नमस्कार, A B Marathi व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. गौरी आवाहन, गौरी आवाहनाची तयारी आम्ही कशी करतो ते मी तुम्हाला दाखवते. आम्ही काय गौरी आवाहनासाठी आम्हाला पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य लागतो आमच्याकडे गौरीला. त्यासाठी मग सकाळीच आमची सुनबाई लवकर उठली, घर वगैरे सगळं साफ केलं, बाहेर रांगोळी वगैरे आम्ही काढली. त्यानंतर सुनबाईंनी बाजारात जाऊन ते आमच्याकडे शंकरोबा म्हणजे तेरडा, इतर फुलोरा सगळा लागतो ते घेऊन आली, शेपूची भाजी घेऊन आली. आणि त्या आज आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य असल्यामुळं पहिली शेपूची भाजी निवडून वगैरे तिने तो नैवेद्य तयार केला. त्यानंतर आम्ही काय करतो, रात्रीच गौरीची थोडी तयारी करून ठेवतो अगोदरच थोडीशी, की गौरीला साडी नेसवायची, कशी बसते, कधी फुगते, काय होते, व्यवस्थित साडी नेसवून तयारी करून ठेवून देतो. की मग सकाळी फक्त काय करायचं, मुखवटे फक्त आम्ही काय करतो, ज्यावेळी मुहूर्त असेल त्यावेळेला फक्त मुखवटे घेतो आणि मुखवटे चालवतो. मग साडी व्यवस्थित बसलेली असली की मुखवटे आणून चालवून पटकन ते बसवून होतं. आता गौरीचं आगमन करायचं म्हणून आम्ही काय करतो, तुळशीजवळ तुळस बाहेर नेतो. तुळशीच्या बाहेर सात खडे साती आसरांचे, कारण आपण न पान पानवट्यावरून आणतो ना, म्हणून मग तुळशीच्या जवळ आमचे पाच सात खडे पुजतो आम्ही. त्यानंतर तिथं गौरी नेतो, त्यांना हळद कुंकू, तुळशीची पूजा करतो, गौरीची पूजा करतो, तो शंकरोबा ठेवलेला असतो ना त्याची पूजा करतो. आणि नंतर गौरींना काकडीचा नैवेद्य दाखवतो. आणि नंतर मग गौरी काय करतात, गौरींना एक एक जण गौरी घेते, एक जण फुलोरा घेते, एक जण ती आरती घेते आणि मग गौरीचं आतमध्ये आवाहन करतो. सगळ्या बायका गौरीची आरती आणि पूजा करतात. त्यानंतर मग आम्ही गौरी आत घेतो. आत आणल्यानंतर त्यांच्यावरनं लिंब लावून उतरून टाकतो. उतरून टाकल्यानंतर मग गौरींना लक्ष हळदी आणि कुंकाची पावलं काढतो अशा प्रकारे. आणि मग त्यांना घरामध्ये सगळ्या घरामध्ये फिरवतो, दिवाणखान्यात फिरवतो. बाई काय दिसतंय तुला, मग ती म्हणते ऐश्वर्य दिसतंय. असं प्रत्येक घरामध्ये त्यांना आम्ही फिरवतो. हे बघा गौरी आलेली आहे आमची. सगळ्या घरातून फिरवतो आणि मग तिला जागेवर आणून ठेवतो आणि नंतर मग तिला ते थोडंसं व्यवस्थित वगैरे बसवून करतो. आता हे काय करते मी नंतर असे ॲडजस्ट करून व्यवस्थित त्यांचा पदर, दागिने सगळे मग व्यवस्थित करून ठेवते. मग दोघींची ओटी भरायची, दोघींचं सगळं हळद कुंकू लावून पूजन करायचं, त्यांना हार वेण्या सगळं काही त्यांना घालायचं. पूजन करून झालं की मग त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतो.
आता मी तुम्हाला गौरी पूजनाचं आता सगळं दाखवलं. आता मी तुम्हाला माझं डेकोरेशन, गौरीचं जे मी डेकोरेशन केलं आहे त्याविषयी थोडंसं सांगते. तुम्हाला दिसतंय ना मी ऑपरेशन सिंदूर बनवलं आहे, पण खरं तर मला ना गार्डन बनवायचं होतं. महिनाभर माझ्या डोक्यात गार्डनचा विषय चालला होता की गौरींना मी झोक्यावर बसवेन आणि गार्डन करेन, वेली सोडेन. आणि त्या दृष्टीने मी सामान जमवलं होतं, ए पी एम सीमधनं थोडं आणलं होतं. पण अचानक गुरुवारी रात्रीपासून शुक्रवारी सकाळपासून आमच्या घरात हे सुरू झालं. म्हणजे माझ्या मुलीचा फोन आला माझ्या नातीला, आणि मग दोघींनी सांगितलं नाही आजी हेच बनवायचं, आणि मग ते सुरू केलं. पण सगळ्यात पहिलं मला ड्रेस मिळाले त्या सोफिया कुरेशी आणि कोमिका सिंहचे, कारण ह्या सगळ्यात दोघी मुख्य होत्या तिथं, त्यांनी सगळं हँडल केलं होतं, म्हणून मला त्यांचे ड्रेस मिळाले. त्याच्यानंतर मग मी तो बॅनर बनवून घेतला, त्यांची बॉडी तयार करून घेतली. घरातल्या आहे त्या सामानातच मी ते सगळं केलेलं आहे. फक्त हे दोन बॅनर मी बनवून आणलेले आहेत. एक पेहेलगामचा पण बनवला, पण तो गौरीच्या मागं लावला आहे ना, त्यामुळं तुम्हाला तो थोडासा दिसत नाही आहे. अशा रीतीने मी गौरीचं डेकोरेशन केलं आहे. ते माईक वगैरे आहेत ना त्यांच्या पुढं बोलतात ते, ते सुद्धा मी घरीच बनवले. म्हणजे थर्माकोलचं असं थोडंसं गोलसर आकार दिला, त्याला काळा रंग दिला आणि त्या फोममध्ये फोममध्येच घुसवून ठेवलं ते सगळे. एक जुना लॅपटॉप होता आमच्याकडं, तो तिच्यासमोर दिला. हे असं थोडंसं घरातल्या सामानातच त्यांचं ते डेकोरेशन मी केलं आहे. तुम्हाला माझं डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Bye bye.